नामा म्हणे तेथे काही नसे बरे आणि क्षणाचे हे खरे. नामदेव महाराजांनी एक उदाहरण दिलं, पाण्यावरती बुडबुडा येतो, त्या बुडबुड्याचं किती आयुष्य राहतं. इतका संसार क्षणिक आहे महाराज, इतका क्षणिक आहे. आपल्या समोरून किती माणसं गेली, किती झाडं गेली, किती दगडं गेली, किती वेग किती आहे प्रपंचाचा, वेग मोजता येत नाही बरं का, तुमच्या आमच्या लक्षात येत नाही. कधी बोलता बोलता माणसं म्हातारी झाली कळलंय का आपल्याला? कळत नाही महाराज. हा वेग आहे म्हणून अत्यंत क्षणिक. आणि चौथी गोष्ट अत्यंत सातेशयता, तो त्याच्या पुढे त्याच्या पुढे त्याच्या पुढे त्याच्या पुढे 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 धाव घ्यायला महाराज तुकाराम महाराजांनी एकच उदाहरण देऊन टाकलं त्याला. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी आणि पुढेची उकरी लाभ नाही. महाराज कोंबडी माहिती तुम्हाला? कोंबडी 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 माहिती आहे ना? कोरोनाने बऱ्याच जणांना माहिती केलं, कोंबड्या बऱ्याच जणांना माहित झाल्या महाराज. ती कोंबडी रोज काय करते, सकाळी उठली का उकरते, गरीबाची असली तरी उकरीते, श्रीमंताची असली तरी. एखादा दयाळू पुरुष आला तुमच्यासारखा, त्यांनी कोंबडी उचलली धान्याच्या राशीवर ठेवून दिली. आता काही उकरायचं काम आहे का? फक्त चोच भरायची नाही. नाही महाराज, पण त्या धान्याच्या राशीवर ठेवली तरी ती उकरीते. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी. ही विपरीतता, ही सातेशयता नावाचा दोष. चार दोषाने दूषित प्रपंचावरती मला प्रेम करू वाटत नाही. मग कशावरती प्रेम करू वाटतं? भगवंताच्या नामस्मरणावरती. नामस्मरणामध्ये पहिला गुण आहे मंगलरूपता. पवित्राणाम पवित्रयो मंगलानांच मंगलम सकळ मंगलनिधी श्री विठ्ठलाचे नामाधी. अतिशय पवित्र असणारं भगवान परमात्म्याचं नाम मंगल रूप आहे, म्हणून मला भगवंताचं नामस्मरण आवडतं. भगवंताचं नामस्मरण हे नित्य नूतन आहे, म्हणून मला भगवंताचं नामस्मरण आवडतं. प्रपंच हा क्षणिक आहे, भगवंताचं नामस्मरण नित्य आहे आणि भगवंताचं नामस्मरण हे मोक्ष फलदायी आहे. सांडी मांडी परते टाकी वासुदेव नाम घोकी मोक्ष येईल सुखी नामस्मरता अबदरे. एकदा मोठ्या प्रेमाने भजन करायचं. ज्यांना हात आहे त्यांनी हात वर घ्या, ज्यांना हात आहे त्यांनीच घ्या, ज्यांना नसतील त्यांची जाऊ द्या. मृत्युलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरी नामे विनी, विटले हे चित्त प्रपंचापासोनी वमनते मनी बैसलेसे. सोने रूपे आम्हा मृत्युके समान माणिक पाषाण खडे जैसे. विटले हे चित्त प्रपंचापासोनी वमनते मनी बैसलेसे. तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाची परी आम्हा पुढे. विटले हे चित्त प्रपंचापासोनी वमनते मनी बैसलेसे.
एकंदरीत संपूर्ण अभंगाचा आशय असा आहे, तुम्ही आम्ही सर्वांनी भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. दुःखरूप असणारा प्रपंच, विपरीत असणारा प्रपंच, साते शैता नावाच्या दोषाने दूषित असलेला प्रपंच आणि क्षणभंगूर असणारा प्रपंच, सर्व हे क्षणभंगूर आहे, सर्व हे नाशवान आहे, हे जाणार आहे. शाश्वत फक्त भगवान आणि भगवंताचं नामस्मरण आहे. तुम्ही आम्ही काही करायचं नाही महाराज, आहे त्या ठिकाणी असाल ते करा, जेथे तेथे नामाचं चिंतन प्रगट पसारा, असाल तो करा जेथे तेथे. तुम्ही धुणं धुत असल्या, भांड घासीत असल्या, खुरपीत असल्या, दुसऱ्याचं कोटाळं करीत असल्या, ते करता करता काय घ्यायचं भगवंताचं नामस्मरणामध्ये सामर्थ्य आहे. माझा एक मित्र आहे महाराज, माझा शाळेतला मित्र होता आणि एक दिवस त्याच्या घरी गेलो. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याची बायको रडायलाच लागली महाराज. त्यांनी तुम्ही महाराज झाले, हे पक्क बेवडं आहे म्हणे, एवढं पेत पेत तर गप नाही राहत, पेतत पेतन मला हानतय बी म्हणे. महाराज तुमचा मित्र आहे, तुम्ही महाराज झाले, याला काहीतरी समजून सांगा. माझ्या नवऱ्याला वैतागली होती महाराज, 12-15 वर्ष झाले मार खाऊन खाऊन. मी म्हणलं ते सगळं खरं आहे, पण तू काही चुकत असं. त्यांनी काय चुकणार आहे, मग मी देतो तो नेम करशील का? ती म्हणे करील महाराज, सांगा तुम्ही. काय नाही म्हटलं, तू रोज त्याचं जेवण बनवते का नाही? म्हणे बनवते. मग रोज भगवंताचं नामस्मरण करीत हरिपाठ करायला सुरुवात कर तू, आणि रोज नामस्मरण करता करता जेवण बनव महाराज. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी चक्कर मारला, ती म्हणली महाराज मारायचं बंद झालंय. एवढी ताकद आहे महाराज. आणि 1 वर्ष झालं कंप्लीट त्याची दारू सुटून गेली महाराज. काय ताकद नाही माझ्या भगवंताच्या नामात. भगवंताच्या नामात ताकद आहे, पण आपला विश्वास नाही महाराज. आपला विश्वास कमी पडतोय, आपण विश्वास ठेवायला तयार नाही. विश्वास ठेवा नामावरती, भगवंताच्या नामावरती विश्वास ठेवा. नामाने जे तरलं, नामाने काय साध्य नाही झालं महाराज. उदाहरण सांगायला गेलं तर नामे तारिले अपारण महापापी दुराचार. एवढंच काय, नामाने दगड तरली, नामाने दगड तरली महाराज. नामाच्या जोराने काय झालंय महाराज? नामे तारिले अपार महापापी दुराचार. किंवा या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, नाम चांगले चांगले माझे कंठी रावो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. महाराज ते माकड जर मुक्त होऊ शकतं तर आपण माणसं आहे, आपला का उद्धार होणार नाही? आणि मानवी देहात येऊन जर उद्धार होणार नसेल तर याच्या एवढं दुर्भाग्य आहे का? याच्या एवढं दुर्भाग्य नाही. आपण सगळे भाग्यवान आहोत. त्याच्यामध्ये या ठिकाणी भारत भूमीमध्ये जन्माला आलो, भारत भूमीमध्ये येता येता आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, आणि महाराष्ट्रामध्ये जन्माला येता येता आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये माऊलीच्या सानिध्यामध्ये या इकडं महाराज तुमच्या जवळ आलोय, काय लई सांगायची गोष्ट नाही.
एका पशुचं जर मंदिर आहे, आपले माणसं होऊन आपलं काही व्हायना, आपला फोटो इट होत्या का नाही पोरं? काय दमू दमू प्रपंच चाललाय तुमचा आमचा. किती करायचा प्रपंच? प्रपंच थोडा करायचा, परंतु भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा. फार काही नाही सांगणार, तुम्ही भगवंताचं नामस्मरण एका श्रद्धेने करा. कामामध्ये काम आणि काही म्हणा राम राम.